हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशा आहेत सगळे, मस्त ना? तर मस्तच असाल अशा अपेक्षा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर आज सगळ्यांचे उपवास असतील, बस मुलींचे पण असतात उपवास, मुली पण करतात. तर मी पण उपवास केलाय बघा, आणि मम्मीचा आणि माझा उपवास असतोय, प्रत्येक वर्षी असतोय उपवास, आज पण केलेला आहे.
संध्याकाळी आपण मांडणी करायची आहे.
आणि इकडं अशी देवपूजा पण झाल्या आणि संध्याकाळी पूजेची मांडणी पण करायची आहे, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता मम्मी इकडं भगर बनवायला लागलेली आहे. तर कुणी कुणी उपवास केला आहे ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. शीर्ष गुरुवार आहे त्यामुळं पूजेची मांडणी करणार आहे, तर पुढचा व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
तर बघा, माझी चालू आहे खिचडी बनवायची आणि आता सर्व ताईंचे मैत्रिणींचा सगळ्यांचाच उपवास असणार आहे. मार्गशीर्ष महिना म्हटलं की सगळ्यांचा उपवास असतोच. तर म्हटलं चला आता देवपूजा वगैरे झालेली आहे, आता म्हटलं खिचडी बनवून घेऊ. तर अशी चाललेली आहे मस्त अशी खिचडी बनवायची. आणि कसं आहे, माझा रविवार पण असल्यामुळं काय जास्त खाऊ वाटत नाही ते, म्हणजे कसं शिसारी बसलेले असते आपणाला. तर म्हटलं चला थोडी थोडी तर अशी बनवून खाऊ म्हणून खिचडी बनवून घेतली. आणि मार्केटमध्ये पण आम्हाला जायचं आहे, कारण आपणाला देवपूजेसाठी जे साहित्य लागते ते साहित्य पण आणायचं आहे. तर ही अशी मी साहित्य वगैरे सगळे घेऊन आले आणि आता चालले माझी देवपूजा, बघू शकताय. तर बाजारातून अशी फळं, केळं, फुलं असे सगळ्या वस्तू मी अशा घेऊन आले. नारळ लागतो आपणाला, अगरबत्ती, धूप, हे ज्या सगळ्या वस्तू लागतात ना, हे सगळ्या वस्तू घेऊन आले. लाल कापड. आणि बघू शकता अशा प्रकारे मी देवपूजा केलेले. घरातले जे देव असतात ते सकाळीच पूजले होते, पण हे मी आता 2-3 वाजता असं पूजायला घेतलेलं आहे. डहाळे वगैरे तर आमच्या दारात आहेत, आम्हाला काय आणायला लागत नाही. पेरू, डहाळे हे सगळे होते. तर केळी, सफरचंद आणि आवळे हे सगळं असं पुजलेलं आहे. तर आता इथं चाललं आहे आमचं पूजा वगैरे झाली आणि आता इथं पुस्तक वाचायला चाललं आहे. तर अमृता लागले पुस्तक वाचाय आणि आम्ही सगळीजण म्हणजे ऐकत बसलेलं आहे. पाठीमागं मुलं, मिस्टर सगळेजण आहेत बरं का.
तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारवून घ्यावी. फरशी पुसल्यास पाण्याने स्वच्छ पुसून घ्यावी. त्या ठिकाणी देवीची स्थापना करायची आहे त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. त्याच्या सभोवती रांगोळी घालावी. थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरून ठेवावेत. स्वच्छ घासलेला तांब्याचा एक तांब्या घ्यावा. पितळेचा किंवा तत्सम धातूचा चालू शकेल. तो पाण्याने पूर्ण भरावा. एक सुपारी, एक नाणे व दुर्वा त्या पाण्यात घालाव्यात. पाच प्रकारच्या झाडांच्या पाच डाळ्या किंवा पाच झाडांची प्रत्येकी पाच पाने कलशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवावा. हळदी व कुंकवाची बोटे कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूंनी लावावीत. तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर किंवा पाटावर हा कलश नीट ठेवावा. पुस्तकाच्या सुरुवातीला असलेले श्री महालक्ष्मीचे चित्र एका पुष्ट्यावर चिटकवून त्या चित्राची तसबीर समोर येईल अशा तऱ्हेने कलशावर टेकवून ठेवावी. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करावे. पळीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातातील पाणी ताम्हणात सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. हळदी कुंकू पुष्प वाहून देवीपुढे अगरबत्ती ओवाळावी. धूप दाखवून निरांजनाने ओवाळावे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यावर मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काय इच्छा असेल ती सुफल होण्याची विनंती करावी.
तर आता पुस्तक तर वाचून झालं आहे आपलं, आरती वगैरे करून घेतली आणि आता नंतर जेवण पण बनवायचं आहे बरं का. आज खूप कंटाळा आल्यासारखा झाला होता, पण आता चला म्हटलं आता पटकन जेवण पण बनवून घेऊ आणि लक्ष्मी मातेसाठी छानपैकी असं काहीतरी जेवण बनवू. दूध साखर पण ठेवलेलं आहे, कारण लक्ष्मी मातेला गुळ साखर आणि दूध आवडते, त्यामुळं पहिल्यांदा मी काय केलं, दूध आणि साखर ठेवलेले आहे. तर आता मस्त भात, वरण, भाजी, चपाती असं जेवण बनवणार आहे, कारण आपल्या लक्ष्मी मातेला कसं साधं सोपं जेवणच आवडत असते. तिची काही अपेक्षा नसते मला हे ते त्या जेवायला, तरी पण आपण एखादा गोड पदार्थ छानपैकी बनवायचा आहे. तर आता पंचामृत पण बनवलं होतं, ते सगळ्यांना दिलं आणि आता जेवण बनवायला लागलो आहे. आता जेवण करायचं, नैवेद्य दाखवायचं आणि पटकन आपण जेवण करायचं आहे. आणि आता बाजारामध्ये फुलं वगैरे अशी एवढे आलेत मस्त अशी, असं बघितलं म्हणजे एवढं छान वाटतंय की वाटतंय सगळी फुलं घ्यावं ती आणि आपल्या देवावर आणून ठेवावं. तर छान वाटतंय. कालचा गुरुवारचा दिवस तर एकदम मस्त वाटतोय. तर आता चपात्या तर होत आल्यात बऱ्यापैकी माझ्या आता. तर आज अमृता जरा बाहेर गेल्यामुळं, नाहीतर मला स्वयंपाकाला तिची थोडी मदत असते. तर आता इथं चपाती झाली आणि आता म्हटलं चला वरण पण बनवून घ्यायचं आहे. आता वरण पटकन बनवून घेते, कारण भातासंग खायला वरण पण लागतंय. वरण बनवून घेतलं आणि भाजी वांग्याची बनवली. तर आमच्या दारात वांगी झाड आहेत, तर त्याची थोडी ताजी फ्रेश वांगी सापडली होती. म्हटलं चला आता वांग्याची भाजी बनवू. आणि आता देवाला असं नैवेद्य वगैरे दाखवून घेते. आणि आपल्याला 12 वाजेपर्यंत जागरण पण करायचं असते, कारण मार्च महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी म्हणजे आपली लक्ष्मी आपल्या घरात 12 वाजेपर्यंत असतेच, त्यामुळं. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.